नमस्कार मित्रांनो, कधीच कोणाच्या मागे पळू नका. नंबर एक, प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेखा असते. ती जर पार केली तर नात्याचे महत्त्व संपून जाते. नंबर दोन, भाव भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगणे सगळ्यात मोठा मूर्खपणा राहतो. नंबर तीन, तुम्हाला बोलायचे खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारं देखील कोणी नसतं. हा आयुष्यातील सगळ्यात मोठा त्रास असतो. नंबर चार, तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधी मदत करत नाही. नंबर पाच, जेव्हा समोरच्याचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर राग येतो. नंबर सहा, कधी कधी एका वाईट माणसांमुळे आपला पूर्ण जगावरचाच विश्वास उडून जातो. नंबर सात, तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधी कोणाचे मन दुखावू नका. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नंबर आठ, हुशार लोकांबरोबर थोडा वेळ जरी चर्चा केली तरी हजार पुस्तकं वाचल्याचे ज्ञान मिळते. नंबर नऊ, नाते तोडल्याने प्रेम संपत नाही, मनामध्ये ते पण असतात ज्यांनी हे जग सोडले आहे. नंबर दहा, जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा. नातं एका जागी आणि आपला सेल्फ रिस्पेक्ट एका जागी. नंबर अकरा, जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला, त्याचा मोह केला तर जीवन नर्क बनते. नंबर बारा, सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळेच होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात आले की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा असतो वेगळाच स्वभाव. नंबर तेरा, खूप राग आला म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात, पण जे हसत निघून जातात ते कधीच परत येत नाहीत. नंबर चौदा, जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढायला पण मागे पुढे पाहत नाहीत. नंबर पंधरा, एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवयी आत्मसात करतो. त्यामुळे संगत चांगली ठेवा, चांगल्या लोकांबरोबर राहा. नंबर सोळा, राग आला तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली तर माफी मागायला शिका.
नंबर सतरा, दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्हाला त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला मनुष्य जन्माला घालून चूक केली नाही. नंबर अठरा, जे लोक प्रामाणिक माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडे आनंद शोधायला जातात ते नेहमी धोका खातात. नंबर एकोणावीस, आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारायला जाताल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. नंबर वीस, आजच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे, पण माणूस हा एकच असा आहे की जो स्वस्त झाला आहे. नंबर बावीस, स्वतःला असे बनवा की तुम्ही जिथे असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील आणि तुम्ही तिथे नसाल तेव्हा तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोहोचणार असाल तिथे तुमची वाट पाहत असतील. नंबर तेवीस, काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की ते गरिबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंतांचे पाय धरतात. नंबर चोवीस, जर एखादा व्यक्ती एकटा राहत असेल तर याचा अर्थ असा नाही की लोकांना तो आवडत नाही, तर त्याने जग ओळखले म्हणून तो एकटा आहे. नंबर पंचवीस, गैरसमज ज्याच्याबद्दल आहे त्याच्याबरोबरच चर्चा करा. दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा कराल तर भांडणे आणखीन वाढतील. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि प्लीज आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.